Day eleven आणि कोणाला तरी राग आलाय, कोणाला तरी राग आलाय. काय झालं Tejas? What happened? Tell me what happened.
You.
हा,
Oh, oh. Today is day eleven and the elf is here.
<laughs> मी अजिबात जबरदस्ती केलेली नाहीये आणि त्याला आवडतं व्हिडिओ काढायला म्हणून आम्ही काढतोय. पण आज जर असं ट्रेनवरून गाडी सरकली आहे आणि त्याच्यामुळे पहिले व्हिडिओ बनवायचाच नव्हता. मग म्हटलं ठीक आहे मी बनवते. मग राग आला, मग फाईन, आणि मग फायनली आम्ही व्हिडिओ बनवतोय. सो आज आहे अकरावा दिवस एल्फचा आणि let's see what he's doing. आमचा एल्फ इथे आज पूजा करतोय. जेजी बाप्पा जवळ बसलाय, कसं छान मांडी घालून बसलाय. I took your letter to Santa. So तेजसने काल तिथे सँटा साठी लेटर ठेवलं होतं एल्फजवळ. तर सँटाला एल्फने लेटर दिला आणि नोट सोडली की I took your letter to Santa. आणि असं छान मांडी घालून आमचा एल्फ पूजा करतोय. छान आमच्या एका फ्रेंडने दिली होती आम्हाला पूजेची आयडिया. सो आज आमचा फ्रेंड पूजा करतोय. आणि हे जे मंदिर आहे ना, हे मी स्वतः बनवलं आहे. तुम्ही जर याचा व्हिडिओ बघितला नसेल तर माझ्या चॅनलवर छोटंसं शॉर्ट टाकली आहे मी. पूर्ण बनवायचा व्हिडिओ नाही जमला करायला, पण आम्ही स्क्रॅपपासून लाकूड वगैरे आणून आम्ही करवत आणली, कापली लाकडं आणि मग बनवला. सो तुम्हाला जर एल्फचे व्हिडिओ बघायचे असतील अजून तर माझ्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ आहेत आणि अजून येतील खूप सारे. So subscribe to my channel and see you next time. Bye कर.
Bye.
Sad and angry boy. Bye.